झाडावर चढू, आकाशात उडू, ढगांच्या गादीवर धपकन पडू. मऊ मऊ ढगांवर घडीभर लोळू, चम चम चांदण्यांशी लपाछपी खेळू. पळणाऱ्या चांदोबाच्या मागे मागे धावू, चांदण्यांच्या पंगतीला पोटभर जेवू. चांदोबाशी गोडीनं खूप खूप बोलू, घरातल्या गमती सांगत चालू. चालून चालून दुखतील पाय, चांदोबा बोलेल मला दमलास काय? बस माझ्या पाठीवर फिरायला जाऊ, आकाश गंगा जरा जवळून पाहू. चांदोबाच्या पाठीवर पटकन बसू, आकाशात फिरताना ताऱ्यासारखं हसू. आकाशात फिरताना ताऱ्यासारखं हसू.